एकांतातलं एकटेपण दुसरं काही नसतं. एकांतातलं एकटेपण दुसरं काही नसतं. आपल्या आतलं ओळखीचा माणूस समोर येऊन बसतं. बसणाऱ्याला बसू द्यावं, असू द्यावं, नसू द्यावं. रडलास तर रड म्हणावं, हसलास तर हसू द्यावं. कधी बसून त्याचा एकांत ऐकावा, कधी बसून त्याचा एकांत ऐकावा, कधी आपल्या शांततेत त्यांनी एकांत रेखावा. एकांताच्या तीरावर एकच नाव लावावी, एकांताच्या तीरावर एकच नाव लावावी, नाव नसेल ज्याला अशा नात्याशी ती जावी. एकांताच्या मनात जेव्हा खूप तरंग उठतील, एकांताच्या मनात जेव्हा खूप तरंग उठतील, दुडदुडदुड हरिण सगळे तहानलेले असतील, तहान त्यांची भागवण्याची जबाबदारी आपली नाही, तहान त्यांची भागवण्याची जबाबदारी आपली नाही. धावणाऱ्याला धावू द्यावं, पाहणाऱ्याला पाहू द्यावं, एकांताच्या पल्ल्याआड स्वतःला नकळत सोडून द्यावं. येताना मात्र येताना मात्र आपल्या माणसाला सोबत घेऊन यावं. जायचंच तर जाईल तो, त्याचं त्याचं पाहिल तो. किती थांबला गेला तरी थोडासा शिल्लक राहील तो. कितीही थांबला आणि गेला तरी थोडासा शिल्लक राहील तो. असा हा एकांत आपल्यापर्यंत पोहोचवलाय जितेंद्र जोशी यांनी. खूप छान कविता. आवडली असेल तर नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा कवितेसहित. तोपर्यंत बाय.